मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जी चिकू आहे तिला डॉक्टर आतमध्ये नेतात आणि आता ते म्हणत असतात की आम्हाला आतमध्ये येऊ द्या चिकूला भेटायला इंद्र ते, पण कुणीच त्यांना आतमध्ये येऊन देत नाही. इंद्र खूप रडत असतो, माझी चिकू. आणि आता मालती पण म्हणते की मला माझ्या चिकूला एकदा तरी बघू द्या ना, पण चि तिला पण कोणी आतमध्ये जाऊन देत नाही. तर आता सगळेजण खूप रडत असतात आणि म्हणत असतात आमची चिकू, चिकू बरी हो ना गं लवकर. तर आता लगेच ती म्हणते की आपली चिकू बरी होईल ना लवकर. आबा म्हणतात की मालती शांत व्हा, चिकू बरी होईल आपली लवकर. तर आता आबा विचारतात की आम डॉक्टर आमची चिकू बरी होईल का हो, किती वेळ लागेल आमच्या चिकूला शुद्धीवर यायला सांगा ना. तर आता आम्हाला एकदा बघू द्या ना तिला. तर आबा म्हणतात की हे बघ इंद्रा, तू तुझ्या आईला शांत कर, मी डॉक्टरांशी बोलतो. आणि तो म्हणतो की डॉक्टर सांगा बरं खरं काय आहे ते. डॉक्टर म्हणतात की हे बघा आबासाहेब, आम्ही चिकूला वाचू शकणार नाही आहे, कारण की चिकूची क्रिटिकल परिस्थिती आहे खूप आणि तिला आम्ही वाचवणं मुश्किल आहे. तिच्या आमच्या हातून वाचल असं तरी आम्हाला वाटत नाही आहे असं म्हणतात. तर आता ती जी मालतीन ते आहे त्यांना खूपच टेन्शन येतं आणि म्हणतात चिकू, आणि सगळेजण खूप मोठ्याने रडायला लागतात आणि म्हणतात चिकूला असं काही झालं तर आमची चिकू आम्हाला सोडून जाईल का. सगळेजण खूप रडत असतात आणि म्हणत असतात की मालती म्हणते मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं डबा घेऊन जाऊ नका, डबा तिला आणायला पाठवू नका पाठवू नका, पण तुम्ही माझं ऐकलं नाही आणि तिने माझं ऐकलं नाही, नाहीतर असं आज कशाला घडलं असतं तुम्ही सांगा ना. अहो कशाला असं घडून आलं असतं, माझ्या चिकूसोबत एवढं वाईट घडलं मला कधी वाटलं पण नव्हतं. माझी चिकू हो चिकू उठ ना गं चिकू. तर इकडं जो इंद्र आहे तो खूप रडत असतो आणि तो आता राणीकडे यायला लागतो राणीच्या रूममध्ये आणि तो खूप रडत असतो. राणीला हे सगळं त्याला सांगायचं असतं. तर आता बघूया पुढील भागामध्ये आता खरंच चिकू येईल का शुद्धीवरती की कायमची चिकू यांना सगळ्यांना सोडून जाईल, हे बघायला आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा.